काय माझे घरचे आले मला शिकवायला?
ए प्रतिभा, घरच्यांचं नाव अजिबात घेऊ नको.
हा,
आम्ही घेतलं तुझ्या घरच्यांचं नाव.
तुझ्या घरच्यांचं नावच घेऊ नको ते.
मग अशीच उलटी बोलते म्हणून माझं डोकं फिरतो हिच्यावरती नाही.
इथून आत्ता ते आत्ता जाईल,
ए बाय, ए बाय,
ए बाबा ए
समजलं ना? त्यांना सांगा आई, त्या माझा नवरा बोलला ना तू जा इथून, मी जाणार निघून बस.
जा बाय.
हा पाच हा हा बघा.
तेवढंच पाहिजे तुम्हाला, तेवढंच पाहिजे आणि तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होणार, मी जाणार निघून.
अपनी लाड़ो बिटिया को कुछ दिन बुलवा लो पापा जी. अपनी लाड़ो बिटिया को कुछ दिन बुलवा लो पापा जी. रोज रोज के झगड़ों से तुम मुझे बचा लो पापा जी. रोज रोज के झगड़ों से तुम मुझे बचा लो पापा.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, काल जो मी व्हिडिओ पोस्ट केला होता सावध राहा सतर्क राहा, त्याच्यामुळे खूप जणांना मेसेज तर गेलेलाच आहे की आपले आपल्याला स्वतःची काळजी आपण घेतली पाहिजे. कारण की आज आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनला आणि आम्ही आमच्या हिशोबाने काय ती योग्य ती कंप्लेंट केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन. कारण काय हादसा घडलेला नाही, पण ती दोन मुलं का आली होती तर उद्या काय होऊ नये म्हणून आपण आता कंप्लेंट करून ठेवलेले त्या गोष्टीसाठी. नाही तर उद्या काय झालं तर आज आपल्याला विचारतील की तुम्ही सांगितलं का नाही, माहिती होतं.
सांगितलं का ना?
तर या सगळ्या गोष्टी झालेल्या तिकडे.
हा
आणि इथे उरणची आई आलेली आहे. इथे काय बोलते आई, कसे आहे तुम्ही?
नाही ते उ- ही प्रतिभा क- सासूला उलटी पालटी बोलते.
ती बोलू दे, मग काय झालं?
आपण आ-
मग तुम्ही आता काय जज बनून आलाय तिथे?
नाही, जज नाही म्हणून आले, पण मी अ, तिला आम्ही चांगली चांगली समजतो, पण ती अ, सासूला बोलते, नवऱ्याला बोलते, त्या नानाला उलट पालट बोलते.
मग मग ती चांगलीच आहे, कुठे वाईट आहे? नाही, उलटा पालटाचा सवाल नाही, भांडायला भांडा लागतो, त्या गोष्टी आहेत सगळ्या.
भांड्याला पण एवढं.
तिला ती बघ, ती बसली बघ कशी, बाप रे, हिला बघून भीतीच वाटते यार आता. काय ग, मग नुसती अशी बसली असं काय झगड्यालाच बसली आहेस तू?
कसली भीती वाटते तुम्हाला? हा,
हा,
झगड्याला बसले मी कशाला झगडे करू? मला का पागल बिगल झाले झगडे करायला तुमच्यासोबत?
तुला कोण शिकवतो काय असं उलट बोल म्हणून?
असं कोण कोणाला शिकवत नाही, स्वतःच मत असतं सगळ्या बाबतीत. ते पण घरामध्ये भांड्याला भांडं लागतं आई, घरामध्ये भांड्याला भांडे लागतं.
पण एवढं तर मी कधी तर ऐकलं नव्हतं ना. अगं ह्याच्या आधी तर मी आता किती वर्ष झाली, ह्याच्या आधी तर आम्ही ऐकलंच नव्हतं, पण आता तर आम्ही हल्ली ऐकतोय.
ऐकलं नव्हतं ना तेव्हा, तेव्हा असं होत नव्हतं, आता व्हायला लागलं.
असं होत नव्हतं म्हणजे असं काय झालंय असं की तुला काय छळलंय का, तुला काय टोमणे
हा, ते भज्याचे ना
तुला सासू काय बोलते?
मारतायत?
सासूमुळेच झालं ना.
अरे बापरे,
मग सासू तुला छळते?
हा,
बघ आता
सासू
सासू
सासूमुळेच झालं.
तुला काय बोलते?
छळते तुला?
छळायचा प्रश्न नाही, छोट्या छोट्या गोष्टीवरून बोलणार, छोट्या छोट्या गोष्टीवर.
मग घर आहे तिथं बोलणार.
अहो खर घर आहे मग तिथं बोलणार, मग जरा समजून घ्यायचं, ऍडजस्ट करायचं सगळ्या गोष्टी.
ऐकलं.
आता भज्यावरून एवढं झालं, मी भज्यासाठी बोलले थोडं पीठ काढून ठेवा, तुम्हाला आळणी बनवते आणि मी आमच्या ह्याच्यात मीठ टाकते आणि आम्हाला बनवते.
हा.
तर आईने सगळे भजे आळणी बनवले.
त्या एवढीशा भज्यावरून आता तुम्ही सांगा, एवढीशी भजी त्या आळणी खारड यांचं काय झालं, तंतन वाजलं त्याच्यावरती.
त्याच्यानंतर भांड्याला थोडस साबण राहिला आई.
त्याच्यानंतर मग आईने ती भांडी दिली की हे बघ तू भांडी घासली त्याला साबण लागलाय. म्हणजे ह्याच्यावरून ह्यांचा जो चालू झाला सगळं.
मग हे चालूच आहे भांडणं.
बाय तुम्ही सांगा, भांड्याला साबण असं तर मला सांगायचं कर्तव्य आहे की नाही?
हा हा
तर मी बोलल संजोगला, संजोग अरे भांड्यात साबण होता. बोल हा, मग बोलल मला दाखवला का नाही?
हा.
तेव्हा त्याला दाखवला. मी तिला काय नाही बोलली, मी बोलली संजोग
हो आई, ते मी विसरले कधीच. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी घेणार ना, मग मी पण छोट्या छोट्या गोष्टी पकडणार.
अगं तुम्ही इलब्याजवळ बोलते ना.
हा, मग त्यांनी
हे बाबा ती
मग
बघितले व्हिडिओ बघितले म्हणून आले ना आई.
प्रतिभा ती बोलते ना, ते लोक बोलतायत ना, तू जरा शांत राहा ना जरा, ते लोक बोलतायत ना त्यांचं.
मग तर त्या भांड्याचा साबण मी संजोगला दाखवला. मी बोलली, हे बघ साबण संजोग.
बोला.
तर मग ते साबण होता ते मी संजोगला दाखवला. मी बोलली, संजोग हे बघ साबण.
तू बसा, तुम्ही बसा तिकडे बसा तुम्ही.
नाही नाही आई काय सांगते बघा
मग मी ते
हा
ना.
सांगी सांगितलेलं चुकी केली काय बाई, सांगा बरं.
नाही, चुकी नाही केलं, साबण होतं म्हणून दाखवलं ना.
मग मी मान्य केलं ना आई, राहिलं असेल चुकून माझ्याकडून भांड्याला साबण.
मग
वेदांत माझ्या पाठी असतो, चुकून राहिलं असेल, पाण्याची गडबड पण असते नऊ वाजता, ते सोडून दिलं मी त्याला एक पण नाही.
ए बाबा आता बघ ते सगळ्या गोष्टी झाल्यात.
मी बोलले
विषय फक्त एवढाच की उरणच्या आई माझ्या बरोबर बोलतायत, आई बरोबर बोलतायत, तू जा तिकडे जाऊन बस, नाही तर तू तुझ्या घरी जा, थोडे दिवस राहा, पाच सहा दिवस आराम कर.
नाही नाही, तुम्हाला तेवढंच पाहिजे, तुम्हाला तेवढंच पाहिजे आणि तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होणार, मी जाणार निघून.
हा हा बघ आई,
बघा नाही नाही, आता तुम्ही बोलले ना मला तू जा निघून.
माझी काय इच्छा पूर्ण होणार, तू जाणार आणि मी बोललो की तू जा पाच सहा दिवस घरी राहून ये.
अहो बाय, नुसतं अशीच भांडायला उठते, काय करणार?
नाही तुम्ही बोललात ना मी जाणार आता, बस
पण
ऐकलं?
बस बोललात ना बस.
बाय बाय जा.
तुम्हाला असं वाटतंय ना मी
जा
आता जा
बडबड करते,
पाच सहा दिवस राहून ये.
आता पाच सहा दिवस, पाच सहा दिवस काय पंधरा दिवस राहू नये.
भांडणं करते, मी जाणार.
हा
मी काही बोलते नको जाऊ
मग
आता एवढे
म्हणून.
सासू काय बोलते काय?
दिवस ती गेली नाही.
सासू बोलते नको जाऊ म्हणून.
मग जा बाई तू राहा.
पण भांडणं भांडणं झाल्यावर बोलतात काय मला इथून निघून जा? हा हे पण होतं ना.
अरे बाबा असं नाही, आता ही आता ही आता इथे फर्स्ट्रेट झाले, फ्रस्ट्रेट म्हणजे इथे येऊन येऊन तिला कंटाळा लागलाय.
मग
तर मी म्हणलं जा पाच सहा दिवस घरी जाऊन राहा, ही अजून घरीच गेली नाहीये कुठल्या
मग मला तो
मग जायचं होतं
पण ह्याच्यात.
चांग मग तो
ना.
हा
चांगला बोलतो ना, जा तुला जायचं असेल तर
हा मग
नाही आता तुम्ही बोलले ना मला, माझा नवरा बोलला ना तू जा इथून, मी जाणार निघून,
जा.
पण अगं जा
बस.
हा पाच सहा दिवसासाठी जा,
जाय मग पाच सहा दिवस.
नाही नाही
तुला काय बोजा बिस्तारा घेऊन नाही पाठवत आहे मी, एवढा वेडा नाही.
तुम्ही बोलले ना मला जा, बस
हे बघा असं आहे इथं.
असं एक गोष्ट बोलली तर ती घेऊनच बसणार.
मग आता चांगलं बोला, तुला कंटाळा आला असेल तर जा तू
घेऊन बसणार म्हणजे आता मी तुम्ही
हा
हा
बोलले तर मी जाणार,
राहून ये आठ पंधरा दिवस.
जा ना.
जाणारच आता,
मग
जा मग बॅग पॅक कर.
करणारच काय समजलं ना, आजच करणार आणि जाणार पण उद्या.
कधी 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 जाणार आहेस? आज नको करू, आज नको करू,
का
म्हणजे एकटी जाशील
आज नको करू आई, आज नको करायला सांगू
जाई
मग आज आता
आत्ता. हा हा.
आत्ताच करणार आणि आजच करणार, समजलं ना? तुम्हाला जेवढी घाई आहे ना तेवढी मी पण इथून आत्ताच आत्ता
ए बाय ए बाय
ए बाबा ए
जाईल, समजलं ना? त्यांना
जा बाय.
इथे
सांगा आई, तेव्हा कसे बोलतात.
राहू दे.
अगं तू चांगलाच बोलला प्रतिभा, तू तर उलट्यानेच घेतेस.
हा
मी बोललो जा दहा दिवस मस्त, पाच सहा दिवस घरी राहा, एन्जॉय कर आणि ये.
मग भांडणं करायची इथं आणि नंतर मला बोलायचं जा तू तुझ्या घरी.
पाच सहा दिवस काय, एक हप्ता पंधरा दिवस राहून ये, पण चांगली म्हणजे करून ये.
मग आता काहीला वाईट बोलला बाई तो.
मग बोलतोय ना तो.
कारण तुला इथे असं वाटत असेल ना,
कोणाचा नवरा बोलल काय सांगा बघू.
मग
हिला असं वाटत असेल ना इथे आता मला किरकिर होते, मला कंटाळा आलाय. तर पाच सहा दिवस जा घरी राहा, मस्त तुझ्या Family मध्ये राहा. आणि पाच सहा दिवसांनी मी असं बोलत होतो, ते तू तर
मग
मी जाणार आता,
तेच घेऊन बसलीस.
तर ते मग
नका ना तुम्ही बोलू, मी जाणार आता.
हा
जाणार, बस झालं.
बाई जा जा, ए माझे लेका जा ग जा.
जा, पण भांडणाला असं भांडण करून जाऊ नको.
हा
भांडण करून नाही, भांडण झालेत ना, आता एवढा मॅटर झालाय. आता त्याच्यानंतर तुम्ही मला बोलता घरी जा, असे
हा मग अरे हे तेच गँग
बघा
बोलले ना.
असते हो आई. बघा आता उरणची आई
नाही नाही, ते झाले साध्या ह्याच्यात का नाही बोलले जा
ऐकला तुम्हीच बघा आता.
पण आता किती बोलतेस का?
प्रतिभा तू.
आता मी आहे समोर समोर बोलते, किती
हा
साधा ह्याच्यात पण तुला किती वेळा बोललो आईची तब्येत बरी झाली, त्याच्यानंतर किती
बोलतेस?
बरी
मग
वेळा बोललो की जा आराम कर.
झाली, पण मला नव्हतं वाटत ना अजून बरी झाली, पण मला आता वाटतंय ठणठणीत झाली.
अरे मी पण बोलत होती ना जा भाऊबीज आहे, भाऊबीज आहे, भाऊबीज कर.
आता तर मी जाणारच, बस
किती दिवस किती दिवस
जाणार. मला जेवढे दिवस राहायचं ना तेवढे दिवस थांबणार.
जा आणि आराम कर तिथे, जरा
हा
हा
टेन्शन फ्री राहा. असं वाटून देऊ नको की भांडणं आहेत वगैरे काय आहेत.
मग काय.
खुशी खुशी जा असं काय बाई,
हा झगडा करू नकोस, रडू नकोस, काय नको.
हा जा
तुला आम्ही आनंदाने बोलतो की तू
जा.
आनंदाने जा आनंदाने ये.
जा, राहू नये.
आई आहे.
हा अजून काय सांगायचं बाय?
मागून सासू चांगली आहे, नवरा चांगला बोलतोय तरी पण
मग
म्हणजे मीच वाईट आहे, मीच वाईट आहे ना.
पण आम्ही कुठे आम्ही कुठे बोलतोय वाईट आहे?
ते झालं असं. आई तुम्ही कसं सगळे एकत्र होता आणि मला
अगं
घ्या,
बाजूला करता.
अगं एकच,
तिला चांगलं सांगितलं तर असं बोलते ती, बघितलं
नाही नाही नाही, आता सासू चांगले, नवरा चांगला आहे, म्हणजे मी वाईट आहे का?
अगं आता उलट
त्यांनी काय चुक्या केल्या असेल ते नाही नको.
अगं असं कोण बोलतोय काय?
अगं तुला कोण बोललं काय वाईट आहे म्हणून?
हा
तू तुला कोण बोललं वाईट आहे म्हणून?
मग आता तेच झालं ना, सासू चांगली आहे, नवरा चांगला आहे, तुला काय
तर
मग आता त्यांना माहिती आहे म्हणून ते बोलतात ना, अगं
झालं?
हा
सासू चांगला आहे, नवरा चांगला आहे, सगळी घरातली माणसं चांगली, मग तू काय वाईट आहे?
आहे तर चांगलं आहे, तू पण चांगली आहेस, तू पण चांगली वागतेस, पण मध्ये मध्ये झटका येतो तुला.
मग भांडायला भांड लागतच.
तेच काय समजत नाही.
झटका कसा येतो म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीवरून बोलणार मला. आता त्या दिवशी लसूणचीच गोष्ट घ्या. आता लसूणला वाटप करायचा होता, मी बोलते करेल उद्या करेल, आज तर हा लसूण खोबरं बिबरं मी किसून ठेवलं सुक्क, खाली लसूण सोलायचा होता, लसूण संपलेला, मी बोलले उद्या करेल.
लसूणला वाटप. अच्छा हा.
मग त्याच्यावर पण थोड्या थोड्या गोष्टीने होता भांडणं होतात.
अहो पाच सहा दिवस तिला, पाच सहा दिवस बोलली बाय लसूण निवडा, बाय लेका लसूण निवडा, आता उरणची आई पण येत नाही, लसूण निवडून ठेव. पाच सहा दिवस झाले त्या लसूणला काय हात नाही. अगं त्याशी मी घरी आली तेव्हा मी लसूण ती साफ केली.
काय ग?
मी म्हणली, एवढ्या दिवस बोलली तर लसूण.
लसूण साफ केली, खोबरा तुम्ही बोलले, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी नाही किसून ठेवला, एवढा ठेवला ना किसून. मग करते मी, मला जेव्हा टाइम भेटेल मी तेव्हा करते.
हो,
आणि आज पण लसूण साफ करून ठेवलाय, थोडा ठेवला बाजूला.
आणि एक सवय खराब आहे तिची, आपण बोलू तेव्हा काय नाही करणार, ती दोन तीन दिवसांनी करणार.
मी करणार जेव्हा मला माझ्या मनाला वाटेल ना तेव्हा करणार.
तेव्हा हिच्या मनाला वाटेल तेव्हा ही काय पण करेल.
म्हणजे मनाला वाटेल तेव्हा जेवण देणार बनवून.
हा
कशाला जेवण तर दररोज जेवायला लागतं ना, असं थोडी आहे. मग काय मग बोलणार नाही का मला, मला जेवण नाही बनवून देत, हे नाही देत, ते नाही देत.
जेवाय अगं अगं जेवायला तर रोज लागतो, आणि तुला तर माहिती आहे टायमावर इथं आपलं
हा
हा तो पण हा जेवणाचा पण काम टायमावर होतं, तसं तो पण
जेवण असतो, पहिल्यापासून तर माहिती आहे. मग कामाचं मी बोलते, कामाचं.
पण वाटप होता, थोडासा बाकी होता.
जाऊ दे रे आई, तिला आहे ना, तिला कोणीतरी शिकवलंय की भांडणं कर घरामध्ये.
हा
हो शिकवायला काय मी बारीक नाही आता.
तुला कोणीतरी आहे ना पट्टी पडवले, नाही तर एवढे भांडणं
हा
मग मग तेच ना.
प्रतिभा करेल काय आई?
बरोबर ना, आता तुम्हाला असं वाटतंय.
काहीतरी मला वाटतं आता लिंबू बिंबू फिरवायला लागेल तुझ्यावरून. काय काय
हम्म आता तुम्हाला असंच वाटलं हिच्यावर कोणी बोलणी केली आहे, करणी
जाऊन दे बाबा, आपण कधी नंतर नाही.
मग पहिला कुठे बोलायची, पहिला कुठे काय बाई,
मग
मग बोलायची नाही म्हणून तर ना.
मग पहिला कुठे बोलाय,
म्हणून ती बाय बोलली ना, पहिला नाही प्रतिभा तू एवढी बोलायची, आता कशी काय एवढी बोलते?
मग आता कशी काय बोलायला लागलीस?
मग मग
म्हणून तुला कोण काय बोलत नाही की बाबा तू एवढी कशी उद्धट बोलते. कारण पहिलं तू चांगली होती, आता तू एवढी उलट बोलायला लागलीस तर आम्ही स्वतः चाट झालो की बाबा असं काय झालं हा सीन काय बाई.
मग
नाहीतर अशी बोलणाऱ्या मुलीला आम्ही प्रेमाने बोलू, ईट का जेव्हा पत्थर से दिला असता मग काय काय. आई तुला माहिती आहे ना कशी आहे,
मग काय?
तुम्हाला वाटतं का मला माझ्या घरच्यांनी शिकवलंय?
तुझ्या घरच्यांचं नाव नाही घेतलंय
हे बघ प्र-
आता तूच बोलतेस.
पण
नाही
ए
हा तूच तू
नाही, तुम्ही बोलता
प्रतिभा,
हा घरच्यांनीच शिकवलंय.
कोणी कोणी शिकवलं असेल का? माझ्या घरचे आले मला शिकवायला.
ए प्रतिभा, घरच्यांचं नाव अजिबात घेऊ नको.
हा
आम्ही घेतलं तुझ्या घरच्यांचं नाव.
तुझ्या घरच्यांचं नावच घेऊ नको, ते साधी माणसं आहेत तुझ्या घरची.
मग ते त्यांची माणसं ती तिच्या बरोबर आहेत.
मग मग ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे आणि मी माझ्या जागेवर बरोबर आहे.
मग तू त्यांचं नाव, तुझ्या घरच्यांचं नाव तू घेऊ
मग इथं कशाला
नाही
नको इथे.
घ्यायचं नाव?
नाही, तुम्ही का बोलले हिला कोणीतरी पट्टी पडवले? कोण पडवायला येत नाही, समजला?
हा मग तुझ्या घरच्यांचं नाव नाही घेतलंय मी, तुझ्या घरच्यांचं नाव नाही
मग
मग घरच्यांचं नाव घेतलं काय त्यांच्या?
घेतलंय. हा
बघ आता अशीच उलटी बोलते म्हणून माझं डोकं फिरतो हिच्यावरती नाही.
काय नाही उलट बोलली आई, काय नाही बोलली.
तुझ्या घरच्यांचं नाव इथं अजिबात घ्यायचं नाही.
हा
मी घेतलं ना नाव. तुम्ही का बोलले?
आता आता बोलली
तुम्ही का बोलले हिला कोणीतरी शिकवलं असं?
आता तू काय बोलली? पण तुझ्या घरच्यांनी शिकवलं असं नाही
नाही नाही,
मग
बोललोय मी.
तू बोललीस.
पण आलं ना तरी पण लोकांना तेच वाटलं हिच्या घरचे हिला सांगतात काय?
ते तुझं मन तुला खात असेल
मला नाही सांगत, माझा नाही मन खात, समजलं ना?
तुझं मन तुला खाते बरोबर
मी
म्हणून तू पटकन
काय बाई.
उलटी पण नसते.
बोललीस, म्हणून पटकन बोलली ना
हा,
हा.
का माझ्या घरच्यांनी शिकवलं
हा आणि तुझ्या
तुम्ही बोलले म्हणून मी बोलली, समजलं ना आई?
काय?
तुम्ही बोलले म्हणून बोलली, समजलं ना?
हे बघ, आपल्या घरात घरच्यांचं नाव घ्यायचं ते आहेत का आपल्यामध्ये?
हा, मी
हा मग
हा
त्यांच्याबद्दल बोलत पण नाही, समजलं ना?
आता तू बोललीस ना माझ्या घरच्यांनी
हा बघ मग
आणि मग तू बोललीस, तू स्वतःच
शिकवलंय मला उलट बोलायला,
मी
बोललीस.
तुझ्या घरच्यांचं नाव घेऊ नको.
नाही बोलली घरच्या, तुम्ही गप्प बसा.
तू स्वतःच बोललीस, स्वतः बोललीस.
चल तू स्वतः बोलली,
तुम्ही
ए
चल गप.
बोलले हिला कोणीतरी
चल चल, हे बघ हे बघ,
हा
शिकवले असेल, समजलं ना?
अगं प्रतिभा, तू आता स्वतः बोललीस.
मग
माझ्या घरच्यांनी शिकवलं काय मला?
हा.
तसं नाही बोलली.
मग काय बोलली?
तुम्ही, तुम्हाला वाटतं का मला घरच्यांनी शिकवलं?
ऐक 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 ऐक, मी काय बोललो, हिला कोणीतरी शिकवलंय भांडणं करायला,
अशी बोलली मी, समजलं ना?
हा.
ही काय बोलते माझ्या घरच्यांनी शिकवलंय काय मला.
मग
हा, अशी बोललीस तू.
नाही नाही,
तुझ्या घरच्यांचं नाव घेऊ नको, तुझ्या घरचे तर
अशीच बोललीस.
आणि माझ्या घरच्यांचं नाव घ्यायला मी काय पागल नाही. तुम्ही काय बोलले हिला कोणीतरी शिकवलं असेल, मग असं साहजिकच आहे, तुम्हाला वाटणार हिच्या घरच्यांनी शिकवलं असं.
हा मग
तू तुम्ही का बोलले?
ही आई हो आई, ही काय ऐकणारी नाही. तू एक काम कर, पाच सहा दिवस राहा मस्तपैकी
हा,
हा
मी जाणारच आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मला यायचं तेव्हा मी येईल.
तुझ्या घरी. हा जा, हा
पाया पडू?
हा, पाया नका पडू, नका पडू पाया, बस.
पाया पडू का तुझ्या? हा जाऊ दे, तू जा पाच सहा दिवस आराम कर काय बाई. आणि तुम्ही तिला काय ज्ञान द्यायला जाऊ नका, नाही तर ती तुम्हालाच ज्ञान देत बसेल.
नाही बाबा.
आता ती लय हुशार झाली आहे प्रतिभा, तिच्यावर मी व्हिडिओ बनवतो ना आता चांगले चांगले, तर ती लय हुशार झाली आहे, उलटी पालटी बोलायला लागली.
हा, आता लय हा. हा, आता ती उलटी पालटी लय बोलायला लागली.
आणि कधी न बोलणारी अचानक बोलायला लागली, त्याच्यामुळे अजून आपल्याला टेन्शन येतं की हिला कोणतरी पट्टी पडवत असेल.
हा.
तर ठीक आहे, ते कळेलच लवकरच हिला कोण भडकवतंय कोण नाही.
हा मग काय,
तुझ्या बहिणी, तुझ्या भाऊ, तुझ्या आई वडिलांचं नाव तर घेऊच नको इथे, ते बिचारे तसे आहेच नाही, ते आपल्यावर चांगले आहेत.
अजिबात घ्यायचं नाही त्यांचं नाव. मग.
काय बाई तिथून मुंडी अशी करू नको, तिथून हात काढते.
तुम्हाला जे बोलायचंय बोला, मला नका सांगू, समजलं ना?
हा बघा आई बघितलं. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.